नमस्कार मित्र, गावशिवार वाचन पंधरवडा अंतर्गत आपण वाचतो आहोत न पेटलेले दिवे हे राजा शिरगुप्पे यांचं पुस्तक. यातला आठवा लेख आज आपण वाचणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण पूर्ण बघावा अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो आणि आपण वाचायला सुरुवात करू. सुशिला. जिल्हा दैनिकाच्या तालुका पुरवणीत ती वार्ता झळकली आणि अत्यंत शांत, विना तक्रार, ठेविले अनंते तैसेची राहावे या वृत्तीने पुढारलेल्यांच्या दृष्टीने मागासलेल्या त्या तालुक्यात एकच खळबळ माजून राहिली. माझ्या शेजारच्या तालुक्यात लागूनच सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी लहान लहान वस्त्यांना तोलून धरलेला आणि निसर्गाची श्रीमंती दाखवत माणसाचं दारिद्र्य अंगावरच्या कोडासारखं मिरवणारा हा तालुका. तालुक्याचं ठिकाण म्हणजे तालुक्यातलं सर्वात मोठं खेडं, आठवडी बाजार भरणारं. या तालुक्याच्या गावापासून 8-10 किलोमीटर अंतरावरील घनदाट जंगलानं वेढलेल्या 800-900 लोकवस्तीच्या एका छोट्याशा बुद्रुक गावातील ती बातमी होती. गावात सातवीपर्यंतची जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा, आजूबाजूच्या जंगल वस्त्यामधूनही तिथं मुलं येतात. त्या शाळेतल्या एका शिक्षकाला सातवीतल्या एका विद्यार्थिनीबरोबर अश्लील चाळे करताना गावकऱ्यांनी पकडलं होतं. त्याच्या तोंडाला काळं फासून खेटरांची माळ घालून त्याची गावभर धिंड काढली होती. पोलिसांनी त्याला आता अटक करून कोठडीत ठेवलं होतं. गुरुजी म्हणजे देव अशी भावना बाळगणाऱ्या त्या तालुक्यासाठी ही बातमी नुसतीच अकल्पित नव्हती, तर भयानक होती. त्यांच्या आजवरच्या चाकोरीबद्ध चाललेल्या जीवनचक्राच्या गतीचा तोल बिघडवणारी होती. सर, बातमी वाचलीत? सरिताचा फोन. सरिता माझी विद्यार्थिनी, सामाजिक कार्यकर्ती, एका धरणग्रस्तांच्या वसाहतीत निष्ठेने शाळा चालवणारी, त्याचबरोबर स्त्रिया मुलींच्या प्रश्नांवर काम करणारी स्त्री मुक्तिवादी कार्यकर्ती. हो, वाचली. अलीकडे अशा घटना वाढतायत, सगळंच बिघडत चाललंय. हे असं का होतं याचा शोध घ्यायला हवा. ज्येष्ठत्वाचा फायदा घेत माझी तथाकथित पोक्तपणाची प्रतिक्रिया. सर, आपण जाऊया का त्या गावी त्या मुलीला भेटायला? म्हणजे नेमकं काय झालंय हे समजून घेता येईल आपल्याला. सरिताचा थेट प्रश्नच. माझ्यातल्या सामाजिक कार्यकर्त्याला नाही म्हणणं शक्यच नव्हतं. त्याहीपेक्षा बातमीमागचं वास्तव समजून घ्यायची माझी लेखकीय उर्मी अधिक प्रबळ होती, एवढं खरं. मी होकार देता सरिताला तिच्या कार्यकर्त्या नवऱ्यानं म्हणजे अशोकनं अर्ध्या तासात माझ्या घरी आणून सोडलं.
30 किलोमीटरचा खडकाळ प्रवास करून आम्ही एसटीनं त्या तालुक्याच्या गावी स्टँडवर पोहोचलो तेव्हा अक्षरशः लाल मातीनं मळलो नव्हे लोळल्यासारखे रंगलो होतो. स्टँडचा आवार प्रशस्त असलं तरी प्रत्यक्ष स्टँड मात्र 4-5 गाड्या लागतील एवढ्या रुंदीच्या फलाटाचं शेड होतं. प्रवाशांपेक्षा रिकामा वेळ घालवण्यासाठी बेड्या फुंकत किंवा दाढेत तंबाखू धरून गाव गप्पा करणाऱ्या रिकाम टेकड्या गावकऱ्यांची टोळकीच इतस्तता होती. स्टँडच्या कॅन्टीनमध्ये रॉकेलच्या स्टोव्हवर चहाची किटली रटरटत होती आणि 2-4 गिराईक शेवचिवडा खात पीक पाण्यापासून परिसरातल्या राजकारणापर्यंत तावा तावाने वादविवाद करीत होते. धुळीनं माखलेला चेहरा धुवून थोडा चहा तरी घ्यावा म्हणून सरिताबरोबर कॅन्टीनमध्ये शिरलो. तशा आतल्या गिरायकाच्या आणि वेटरचं काम स्वतःच निभावणाऱ्या मळक्या बनियनधारी कॅन्टीन चालकाची नजर आमच्यावर खिळली. पण अशा प्रकारच्या नजरांची ग्रामीण परिसरातून नेहमीच हिंडत असल्याने मला आणि सरितालाही आता चांगली सवय झालेली. मी ही सरावल्याप्रमाणे एका टेबलावरचा पाण्याचा जार घेऊन, अर्थात त्यातलं पाणीही इथल्या धुळीसारखंच लाले लाल होतं, कॅन्टीन बाहेर येऊन तोंडावर पाण्याचे हपके मारले. थोडं बरं वाटलं. तोंड स्वच्छ झालंय असं समजून त्यावरून रुमाल फिरवला आणि थोडी लाल माती रुमालाती उतरवून घेतली. शेवचिवडा देऊ? वेटर आणि मालकाची भूमिका एकाच वेळी बजावणाऱ्या त्या मळक्या गंजीफ्रॉक आल्यानं समोर लाल पाण्याचे पेले त्यात बोटं बुचकळून ठेवत विचारलं. आम्ही खायला काय आहे हे विचारण्याच्या आधीच त्याने आपल्याकडे फक्त काय आहे हे जाहीर केलं. सरिताला काय खायची इच्छा नव्हतीच, मग फक्त 2 हाफ चहाची ऑर्डर दिली. आमच्या समोर पाण्यात बुडवून धुतल्याचा फील घेणाऱ्या 2 ग्लासातून त्यानं सकाळपासून कडकडणाऱ्या किटलीतून तपकिरी रंगावर गेलेल्या चहाचं द्रावण ओतून आमच्यासमोर आणून ठेवलं आणि खांद्यावरच्या तेवढ्याच कळकट फडक्यानं आमचं डागाळलेलं टेबल साफ करत विचारलं, टीव्हीवालं का पेपरवालं? त्याचा प्रश्न ऐकून आम्ही चमकलोच. माझी दाढी, खादीचा लांब झब्बा हा पत्रकारांचा युनिफॉर्म आहे की काय? आमचं दोघांचंही गोंधळपण लक्षात आलं असावं. तोच पुढं म्हणाला, नाही म्हणजे कालपासनं बरंच पेपरवालं आणि टीव्हीचं लोक येऊन चालल्यात त्या मास्तरची भालगड बघायला. तुम्ही बी त्याचसाठी आलाय ना? असं आहे तर. त्या घटनेनं या अलक्षित तालुक्यात खूप जान आणली म्हणायची. मी होकारार्थी मान हलवली. हो, त्यासाठीच आलोय, पण आम्ही टीव्हीवालं किंवा पेपरवालं नाही, सामाजिक कार्यकर्ते आहोत. खरं खोटं काय हे पाहायला आलोय. त्याला अपेक्षित असलेल्यातलं आम्ही नाही म्हटल्यावर त्याचं आमच्याबद्दलचं अप्रूप कमी झाल्याचं मला पटकन त्याच्या नजरेतनं जाणवलं. तो एकदम सात्विक संतापानं माझ्या उत्तरावर बोलला, त्यात खरं खोटं काय हाय? तो भिकारचोट मास्तर इथंच अजून पोलीस स्टेशनात ठेवलेला हाय. पोलिसांनी मी 2 दिवस चांगलाच बडवलाय त्याला. काही म्हणा, ह्या कोट्यातल्या लोकांमुळे सगळी शाळांची वाट लागायला लागली.
आता या मास्तरचा आणि रिझर्वेशनचा काय संबंध? माझ्यातल्या अस्वस्थ कार्यकर्त्याचा प्रश्न. आओ, ज्याचं काम त्याला द्यावं. जातीनं गोसावी, पालावर तुकडं खाऊन वाढल्याला, शेवटी जातीवर गेलाच का नाही? वाण्या बामणांच्या हातून असलं कधी घडलं का? तुम्ही कुठल्या जातीचं? सरिताचा खवचट प्रश्न. आम्ही मराठ्यांचं. सरिताच्या प्रश्नातला खवचटपणा कॅन्टीनवाल्याला कळला होता की नाही आम्हालाच कळलं नाही, पण त्यानं दिलेल्या माहितीमुळं आम्ही प्रथम त्या मास्तरलाच भेटायचं ठरवलं. संस्थान काळातली मगरुरीची ओळख अजून आपल्या दगडी भिंतीतून वागवणाऱ्या एका जुन्या वाड्यात तालुक्याला लागणारी सर्व सरकारी कार्यालये कोंबलेली, त्यातच एका बाजूला पोलीस ठाणं, एक कोठडी, एक फौजदाराला बसवण्यासाठी कार्यालय आणि इतर पोलिसी कामकाजासाठी अशा 3 खोल्यांच्या ठाण्यात पोहोचलो. तेव्हा पोलीस इन्स्पेक्टर तिथंच होते. ते जुने मित्र निघाले, एकेकाळचे RPIचे कार्यकर्ते. बाबासाहेब आंबेडकरांवर एक दोन पुस्तकेही त्यांच्या नावावर प्रसिद्ध झाली. आता सरकारी नोकरीत असल्यामुळे सामाजिक कार्यापासून सध्या अलिप्त असल्याचं पुन्हा पुन्हा सांगत त्याबद्दलची खंतही व्यक्त करीत होते. इथं बोलू की कोठडीतच भेटणार? आम्हाला चहा पाजून झाल्यावर आमच्या येण्याचा हेतू कळताच इन्स्पेक्टर साहेबांनी पटकन विचारलं. कोठडीतच बरं पडेल. सरितानं मी काही बोलण्याच्या आतच घाईघाईनं सांगून टाकलं. बहुतेक मास्तरशी बोलताना त्याच्यावर दबाव येऊ शकणारी कोणतीही व्यक्ती तिला तिथं नको असावी. इन्स्पेक्टर साहेबांनी एका हवालदाराबरोबर कोठडीत परिवर्तित केलेल्या त्या तिसऱ्या खोलीकडे पाठवलं. गुडघे पोटाशी ओढून त्यात डोकं खुपसून एक पोरगेला असा वाटणारा साधारण 20-22 वर्षाचा तरुण कोठडीच्या भिंतीला टेकून बसलेला होता. ए भेंचोद, हे साहेब तुला भेटायला आलेत. सोबतच्या हवालदारानं आपली नेहमीची गुरमी दाखवली. पोलीस खात्यात शिवीला मंत्रोच्चाराचं स्थान असावं बहुतेक. त्या व्यक्तीनं मान वर उचलून पाहिलं. विस्कटलेल्या केसांचा गुंतावळा झालेला, मारानं लोकांच्या आणि पोलिसांच्याही तम्म सुजलेला चेहरा, थोडंफार डाव्या भुवईजवळ रक्त साकळून निळसर झालेलं, अंगावरही बेदम मार बसल्याच्या वेदना दाखवणाऱ्या खुणा आणि डोळे मेल्यासारखे निस्तेज. धडपडत भिंतीच्या आधारानं उभा राहिला. भेटा. हवालदार एकाच वेळी कोठडी आतल्या मास्तरवर व कोठडी बाहेरल्या आम्हावर नजर टाकत मगाच्याच गुरमीत बोलला. सरितानं हवालदाराकडे सूचक नजरेनं पाहिलं. तो हवालदारही इतका काही मठ्ठ नसावा. तंबाखू चोळत थोड्या अंतरावर जाऊन उभा राहिला. नाव काय तुमचं? सरितानं शालेय सुरुवात केली. लक्ष्मण रामचंद्र गिरीबुवा. त्याचंही शालेय पटरीतलं उत्तर अगदी विद्यार्थ्यासारखं. गाव उस्मानाबाद जिल्ह्यातलं अलाहाबाद. किती वर्ष नोकरी करताय? 2 वर्ष झाली. म्हणजे अजून शिक्षण सेवकच. हां.
लग्न झालंय? हां. सरिताच प्रश्न विचारित होती. मास्तरी सुरुवातीला दबकत मग आमच्याबद्दल विश्वास तयार झाल्यावर बऱ्यापैकी मोकळा होऊन बोलू लागला. तो भटक्या विमुक्त म्हणजे गोसावी समाजाचा होता. आश्रमशाळेत राहून शिकला होता. या समाजात लग्न लहानपणीच करत असल्याने 10व्या वर्षीच त्याचं लग्न लागलं होतं. त्यावेळी त्याची बायको अजून पाळण्यातच होती. न्हाण आल्याशिवाय मुलीला सासरी पाठवत नसल्याने बायको अजून बापाजवळच राहत होती. डीएड झाल्यावर पहिली नेमणूक हे प्रकरण घडलं. त्या गावी प्रकरण घडलं त्या गावी झाली. त्या मुलीबरोबर त्याचं प्रेम प्रकरण जुळलं होतं, पण तो एनटी असल्यानं गावानं ठरवून त्याला यात अडकवलं होतं असं त्याचं म्हणणं होतं. त्या मुलीशी त्यानं पळून जाऊन लग्न करायचं ठरवलं होतं. पण मग तुझ्या आधीच्या बायकोचं काय? सरिताचा कार्यकर्ता म्हणून प्रश्न. तिला पण नांदवलंच असतं की. त्याचं एकदमच थेट पण निष्पाप उत्तर. सरितानं काही न बोलता फक्त माझ्याकडे विषण्ण गंभीरतेनं पाहिलं. माझ्या चेहऱ्यावर नकळतच पुरुषी स्मित उमटला असावं. सुशीलाला जिचा विनयभंग केल्याचा त्याच्यावर आरोप होता देखील हे मान्य होतं? होय. मान खाली घालूनच मास्तरचा होकार. पण अल्पवयीन मुलीशी असं लग्न करणं कायद्यानं गुन्हा आहे आणि दुसरं लग्न करणं हाही. तुझी नोकरी गेली असती, तुला शिक्षा झाली असती, हे तुला माहिती आहे का? सरिताचा आवाज आता धारदार होऊ लागला होता. मास्तरनं आपली मान वर केली नाही की काही बोलला नाही. त्यांना आतल्या आत स्वतःला मिटवून घेतला असावं. आता पुढे संवाद शक्य नाही हे उमजून आम्ही मुलाखत संपवली. लोकांनीच खूप ठोकलाय त्याला. आम्ही इन्स्पेक्टर साहेबांच्या केबिनमध्ये पाऊल टाकताच काही बोलायच्या आतच त्यांनी घाईघाईने सफाई देऊन टाकली. आम्हाला त्या मुलीला भेटायला जायचं आहे, कसं जाता येईल? माझ्या प्रश्नावर कशातून तरी सुटका झाल्यासारखे इन्स्पेक्टर लगबगीने म्हणाले, मी करतो ना व्यवस्था, काही काळजी करू नका. लगेच त्यांनी एका हवालदाराला बोलावून ठाण्याची जीप काढायला सांगितली. त्याच हवालदाराला सांगितलं, यांना घेऊन त्या दिंडेवाडीला जाऊन त्या पोरीला भेटून आण. इन्स्पेक्टर साहेबांच्या या अवचित मेहरबानीनं आम्ही तालुक्याच्या गावापासून 8-10 किलोमीटर आत डोंगर पायथ्याला असलेल्या दिंडेवाडीत पोचलो. 100 एक उंबऱ्याचं, 2-3 गल्ल्यांचं, महाराष्ट्रात सर्वत्र दिसणाऱ्या खेड्यांसारखं जे खेड. कधी काळी रस्त्याला गटारा असावीत म्हणून बांधलेल्या आणि आता ढासळून त्यांच्या कचराकुंडी झालेल्या गटारी, मातीची ओबडधोबड घरं आणि गावाच्या भोवतीनं नांगरटीची वाट पाहत पडलेली लाल तपकिरी रंगाची उदास वाटणारी शेतजमीन. विकासाची खूण म्हणून विजेचे खांब व त्यांच्या तारा गावातून डोंगर ओलांडून पलीकडच्या गावाला पोहोचल्याचे तेवढे दिसत होते. दारात बायका भांडी घासत व धुनी धुताना दिसत होत्या, तर पुरुष मंडळी निवांत तंबाखूची गोळी लावून किंवा बिड्या फुंकत जागा मिळेल तिथं सार्वजनिक ठिकाणी बसून गप्पा ठोकत होते. आमची म्हणजे पोलिसांची गाडी दिसताच त्यांच्यात थोडी लगबग झाली, पण चर्चेला आज आणखी काहीतरी नवीन या पलीकडं त्यात फारसा औत्सुक्य त्यांना नसावं. लहान पोरं आणि गावातली कुत्री यांनी मात्र गाडीची पाठ घेत गोंगाट सुरू केला.
सोबतच्या माहितगार हवालदाराने गाडी थेट गावाच्या दुसऱ्या टोकाला एका शेतातल्या मातीच्या घरासमोर आणून उभी केली. घराच्या अंगणात एक कायमस्वरूपी मांडव घातलेला होता आणि मांडवात एक काथ्यानं विणलेलं बाजलं बसायला टाकलेलं होतं. बाजल्यावर एक काळा ढिंप लुकडा वाटणारा माणूस तंबाखूची मशेरी लावत बसला होता. आणखी दोन चार माणसं खाली जमिनीवर बसून तसलाच काही उद्योग करीत होती. तो बाजल्यावर बसलेला माणूस मारुती पाटील, त्या पोरीचा बाप. गाडीतून बोट दाखवत हवालदाराने माहिती पुरवली. आम्ही गाडीतून उतरत असताना तो बाजल्यावरचा लुकडा माणूस उठून उभा राहिला आणि आमच्याकडे येऊ लागला. तेव्हा लक्षात आलं त्याचा एक पाय आखूड आहे आणि त्यामुळे तो खुरडत चालतो. खाली बसलेल्यांच्या नजराही आमच्याकडे वळल्या. आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत. तुमच्या मुलीच्या संदर्भात पेपरमध्ये वाचलं म्हणून. रांडच्यानं माझ्या पोरीचं वाटोळं केलं, तिला आयुष्यातून उठवलं, त्याचा मी खूनच करणार होतो. माझं बोलणं मध्येच तोडून त्यांना आपल्या संतापाचं प्रदर्शन सुरू केलं. हुदरीच्याला गोसावडं लेकाचं माझ्या पोरीला नादी लावत होतं. 96 कोळ्याची अवलाद आहे मी. बापाचा संताप वेगवेगळे आयाम दाखवत बाहेर पडत होता. तेवढ्यात घराच्या दरवाजातून डोक्यावर पदर घेतलेली, ठसठशीत कुंकू लावलेली एक बाई डोकावली. बहुतेक त्या मुलीची ती आई असावी. तिला पाहता सरिता चटकन तिच्याकडे गेली. शांत व्हा, शांत व्हा, जरा शांतपणे सांगा काय घडलं ते. मी त्याला शांत करण्यासाठी माझे सारे अनुभवी पण गोळा करीत होतो. आता आणि काय सांगायचं राहिलंय? साऱ्या दुनियेभर डांगोरा झालाय नव्ह का? मारुती पाटील कृतक कोपाने कपाळावर हात बडवत म्हणाला. तेवढ्यात सरितानं मला पडवीतूनच आत येण्याविषयी खुणावलं. मी घरात गेलो. आतल्या अंधाराला थोडेसे डोळे सरावल्यावर लक्षात आलं की हे घर म्हणजे एक लांबलचक हॉल असून मध्ये कमरे एवढ्या उंचीची भिंत घालून त्याचे दोन भाग केलेत. एका भागात धान्याची पोती रचलीत, त्यावर गोधडी कांबळी सारख्या अंथरुणं पांघरुणं रचलेली. तर दुसऱ्या भागात स्वयंपाकघर. मातीची चूल ढणढणत होती, त्यावर पातेल्यात काहीतरी शिजत होतं. तिथंच एका भिंतीला टेकून एक 13-14 वर्षाची मुलगी गुडघ्यात मान खुपसून बसली होती. तिच्या गुडघ्यांवर मायेनं हात ठेवून बसलेली सरितातला काही बाई विचारत होती. चुली शेजारी मगाची ती पदरवाली बाई त्या मुलीची आई बसली होती. कसला तरी विचित्र ताण तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. सरिता विचारत असलेल्या प्रश्नांवर तिनं आपल्या नावाव्यतिरिक्त, सुशीला नाव होतं तिचं, काही उत्तर दिलं नाही. सरितातला बोलतं करायचा आटोकाट प्रयत्न करत होती, पण निष्फळ. ताने! बाहेरून पुरुषाचा, बहुतेक सुशीलाच्या बापाचा आवाज आला. तशी सुशीलाची आई चटकन उठून डोकीवरचा पदर नीट करत लगबगीनं बाहेर गेली. ती बाहेर गेल्यावर सुशीलाला एकदम कसलंसं चैतन्य आल्यासारखं झालं. मान वर करीत मान वर करीत सरिताचा हात घट्ट पकडत घाईघाईने म्हणाली, बाई, मला त्याच्याशी लगीन करायचं आहे, मला इथनं घेऊन चला. तिच्या अनपेक्षित कृतीनं मी आणि सरिता एकदम गोंधळूनच गेलो. मग सरिताच म्हणाली, अगं पण तू अजून लहान आहेस, वयात बसत नाहीस, कायद्यानं असं लग्न करणं हा गुन्हा आहे. शिवाय तू तुझ्या जातीचा नसल्यानं तुझ्या घरच्यांना मान्य होणार नाही. सुशीलाचं अंग एकदम ताठरलं. सरिताच्या डोळ्यांना डोळे भिडवून माझ्या लक्षात आलं की सुशीलाचे डोळे बरेच मोठे आणि तेजस्वी आहेत. द्वेषानं म्हणाली, मग काय झालं? ह्या घरचा पुरुष मी चौथीला असल्यापासून मला घेऊन झोपतोय, त्याच्या परास तो मास्तर काय वाईट आहे? स्तब्ध वातावरणात अचानक वीज कोसळून काय घडलंय हे न जाणवण्या इतकी बधिरता यावी तसं काहीसं माझं आणि सरिताचंही झालं असावं. बाहेर फेकल्यासारखं मी त्या घराच्या बाहेर आलो. मारुती पाटील तावातावाना हातवारे करीत आपल्या बायकोला काहीतरी बजावत होता आणि कसाबासमोर गाय जशी दीनवाणी उभी असते तशी सुशीलाची आई आपल्या नवऱ्यासमोर उभी होती. संपतो इथं लेख, पण आपल्याला सुन्न करून जातो. धन्यवाद. पुन्हा भेटू उद्या संध्याकाळी ठीक 6 वाजता. आभार आहे.